कयाधूच्या पाण्यासाठी हिंगोली जिल्हा पेटणार. हिंगोली कयाधू नदीवरील खरबी येथे बंधारा उभारून येथून इसापूर धरणामध्ये पाणी वळून या संदर्भात निविदा प्रकाशित झाल्यानंतर हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहामध्ये या संदर्भात सिंचन संघर्ष समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या सर्व पक्षीय नेत्यांनी शासनाने खरबी येथील बंधारा तात्काळ रद्द करावा असा ठराव घेऊन त्याबाबत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. तसेच सोमवारी दिनांक नऊ सप्टेंबर रोजी हिंगोली येथे भव्य ट्रॅक्टर मोर्चाही काढण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. सिंचन संघर्ष समितीच्या वतीने मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की दिनांक तीन सप्टेंबर रोजी ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्प विभाग क्रमांक चार आखाडा बाळापूरच्या कार्यकारी अभियंता खरबी वळण बंधारा खरबी इसापूर जलाशय पाणी वाहन प्रणालीचे बांधकाम अनुषंगिक कामे या नावाने निविदा प्रकाशित करण्यात आली आहे असून याकरिता नऊशे पंच्याण्णव कोटी एक्केचाळीस लाख रुपये निधीचा तरतूद करण्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्यातील एकमेव जिवंत नदी व हिंगोली जिल्ह्याची भाग्यरेषा असलेली कयाधू नदीवरील हिंगोली तालुक्यातील खरबी येथे बंधारा बांधून ते पाणी इसापूर धरणात वळून नांदेडला पळविण्यासाठी दिनांक तीन सप्टेंबर रोजी या कामाची निविदा काढण्यात आली आहे. सदरचा खरबी बंधारा बांधल्यास हिंगोली जिल्ह्याचा अक्षरशः वाळवंट होणार आहे, कारण हिंगोली जिल्ह्याच्या मधोमध वाहणारी ही नदी असल्यामुळे या नदीच्या पात्रात पावसाळ्याची काही दिवस वगळता तुरळक ठिकाणी पाणी साठून राहते, परंतु हा बंधारा झाल्यास या नदी पाणीच राहणार नाही, ज्यामुळे कयाधू कयाधूच्या काठच्या परिसरात गावांच्या शेतकऱ्यांचे कधीही न भरून येणारी नुकसान होणार आहे. हिंगोली जिल्ह्याचे पाणी पळविण्याचा घाट घातला आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी नागरिक हा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. याकरिता दिनांक नऊ सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष शिवाजी माने, सचिव नंदकिशोर तोष्णीवाल, आमदार तानाजी मुटकुळे, फुलाजी शिंदे, माजी आमदार गजानन घुगे, रामदास पाटील सुमठाणकर, नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, विनायकराव भिशे, शामराव जगताप, बंडू कुटे, मनोज आखरे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आपल्यासोबत शिवाजी माने आहेत, ऐकूया.
जिल्हा सिंचन संघर्ष समितीच्या वतीनं दिनांक नऊ तारखेला या महिन्याच्या आम्ही एक ट्रॅक्टर मोर्चा आयोजित केला आहे. खरबी बांधाऱ्यावरून कयाधू नदी वळवण्याचं जे धोरण शासनानं केलेलं आहे, हे धोरण हिंगोली जिल्ह्याच्या हिताच्या विरुद्ध आहे आणि असं जर झालं तर हिंगोली जिल्ह्याचं पार वाटुळं आणि खालचा वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. त्याकरिता आम्ही जनजागृती करून एक मोठं आंदोलन या प्रकरणी उभं करणार आहोत. आणि खरं म्हणजे राज्यपाल महोदयांनी आम्हाला जो पंधरा हजार हेक्टरच्या वर सिंचनाचा अनुशेष मंजूर केला होता, त्याला पाणी कुठं आणणार ह्याचं उत्तर शासनानं अगोदर दिलं पाहिजे आणि नंतर ही कयाधू नदी ही तुमची इसापूरमध्ये वळवली पाहिजे. अहो, दोन हजार एक पासनं हिंगोली जिल्ह्यामध्ये एकही सिंचन प्रकल्प नाही.